आज आपण अशी मसाला डोसाची रेसिपी करणार आहोत. Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण मसाला डोसा रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी आता बटाट्याची भाजी करून घेणार आहे. त्यासाठी मी हे मीडियम आकाराचे 3 बटाटे घेतले होते, उकडून बारीक फोडी करून ठेवलेले आहेत. कोथिंबीर, कांदा उभा चिरलेले आहेत. मीडियम साईजचे 3 कांदे घेतले होते मी. हळद, हिंग, कढीपत्ता आणि हे लसूण, आलं आणि कढीपत्त्याचे मी मिक्सरमध्ये जाडसर हे करून घेतलेली पेस्ट, जिरं, मोहरी, मीठ, थोडीशी साखर आणि मी इथं हरभरा डाळ घेतली 1 चमचा आणि 1 चमचा उडीद डाळ घेतलेली आहे. आणि हे बॅटर मी मसाला डोशाचं काल सकाळी 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ धुवून भिजत घातले होते. रात्री ते वाटले आणि आता ते असे फर्मेंट झालेले आहे. बघा तुम्ही, हे मसाला डोस्यासाठी करून घेतलेले आहे. तर आता आपण भाजी करून घेऊया. हे ठेवले आहे आपण गॅसवर. आता तेल घालून घेऊया, 2 पळ्या छोट्या. आता तेल गरम झालं आपलं की त्यामध्ये मोहरी, आपली मोहरी छान तडतडली. आता आपण जिरं घालून घेऊया, कढीपत्ता घालूया आणि उडीद डाळ आणि चणा डाळ घालूया 1-1 चमचा. त्याने छान भाजीला टेस्ट येते. हे जास्त आपल्याला फक्त शॅलो फ्राय सारखं करायचंय. हिंग घालून घेऊया. आता कांदा घालू. कांदा मी उभा चिरलेला आहे. छान कांदा आपला मऊ झालेला आहे. आता आपण ही मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्ता मिक्सरमध्ये जाडसर वाटलं होतं ते घालून घेऊ आणि छान परतून घेऊया. आता हे सगळं एकत्र छान परतलं की मग हळद घालूया. आता हळद घालून घेऊया आपण.
आपलं आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतून घेतलं होतं. हिरवी मिरची आता हळद घालून घेतलेली आहे. आता आपण ह्यामध्ये मॅश केलेला बटाटा घालून घेऊया. बारीक फोडी करून घेतल्या होत्या मी. आता आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. थोडी कोथिंबीर घालूया. परतताना घातली ना कोथिंबीर की छान फ्लेवर कोथिंबीरीचा उतरतो भाजीत, त्याच्यामुळे परतताना घालायची. नंतर आपण गार्निशिंगसाठी परत वरतून शेवटी घालू शकतो. तर छान परतून घ्यायची ही भाजी. मसाला डोस्याबरोबर ही भाजी अशीच छान लागते, अशीच करतात हॉटेलमध्ये सुद्धा. बटाट्याची भाजी तयार झालेली आहे मसाला डोसाची. आता आपण मसाला डोसा करून घेऊ. आता आपण मसाला डोसासाठी चटणी करून घेणार आहोत. मिरच्या घेतल्यात मी छोट्या 4. हे खोबरं घेतलंय मी अर्धी वाटी ओलं खोबरं. डाळवं घेतलंय मी छोटी वाटी. ह्यातच आपण चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालून घेणार आहोत चवीला, आणि कोथिंबीर घालून घेणार आहोत. आणि यातच मी 4-5 पानं कढीपत्त्याची सुद्धा घालून घेणार आहे. 4-5 पानं कढीपत्त्याची सुद्धा घालू. आणि आता हे मिक्सरला वाटून घेऊया आपण. कडकडीत गरम केलेला आहे आपण गॅसवर. आता ह्यामध्ये आपण थोडंसं जिरं घालून घेऊ, हिंग घालून घेऊ थोडा, आणि कढीपत्त्याची 2 ते घालून घेऊ आपण. मस्त फोडणी बसलेली आहे आपली, बघू शकता तुम्ही, छान झालेली चटणी आपली. आता आपण मसाला डोसा करून घेऊ. तवा ठेवला आपण मसाला डोसाचा. आता आपण त्याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत. सर्व मसाला डोसांना लावायची गरज नाही, पहिल्यांदा लावून घेतलं ना परत नाही लावलं तरी चालतं. पहिल्यांदा लावून घेऊ आपण.
आणि हे पीठ छान असं हलवून घ्यायचं असं मस्त. आणि आपण आता याचे मसाला डोसे करूया. असे छान घालून घेऊया मस्त मसाला डोसे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेत बघा. त्याला बघा कशी जाळी आली आहे, किती छान जाळी आली बघा. बघा किती छान झालेले आहेत आपले मसाला डोसे. मी दोन्ही साईडने भाजून घेते, जास्त नाही भाजायचे पण थोडेसे असे छान लागतात मग, त्याच्यामुळं मी ना असे थोडेसे किंचित हे करून घेते. बघू शकता बघ किती सुंदर. मी अजून एक दाखवते तुम्हाला. तेल बिलकुल लावत नाहीये मी, एक थेंबही, विदाउट ऑइल. मस्त होतात, छान कुरकुरीत झालेत आपले मसाले डोसे, सुंदर झालेत कुरकुरीत. किती छान जाळी आली बघा बरं तुम्ही, सुंदर जाळी आली आहे आणि खायला सुद्धा खूप छान लागतात हे असे. हे बघा, ही आपली मसाला डोस्याची रेसिपी झालेली आहे. बघा किती सुंदर चटणी केलेली आहे, छान मस्त टेस्टी. ही बटाट्याची भाजी बघा किती सुंदर हॉटेलसारखीच केलेली आहे. आणि हे मसाले डोसे घरच्या घरी आपण छान हॉटेल स्टाईल करू शकतो, खूप सुंदर लागतात. तुम्ही करून बघा. माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंटमध्ये तुमचे मतं मांडा. बघा झालेली आहे माझी रेसिपी, किती सुंदर झालेले आहेत क्रंची मसाले डोसे आणि बटाट्याची भाजीसुद्धा इतकी सुंदर झालेली आहे आणि चटणीसुद्धा. चला तर मग तुम्ही पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा Sangita's Kitchen Vibesला. Thank you.